नमस्कार. दोन एप्रिल हा दिवस जागतिक Autism डे आहे आणि त्यानिमित्तानं Autism विषयी अधिक माहिती घेण्यासाठी आपण एका अभ्यासक व्यक्तीला बोलवलंय, डॉक्टर अपूर्वा बागवे. अपूर्वा, तुमचं स्वागत. AKSHAR MANAVने या ठिकाणी तुम्हाला निमंत्रित केलं आहे आणि तुमच्याकडून आम्हाला Autism विषयी तुम्ही जी काही माहिती आहे तुमच्याकडे आणि एक पालक म्हणून तुम्हाला आलेले अनुभव हे आम्हाला ऐकायला आम्ही उत्सुक आहोत. तर आणखी एक गोष्ट सांगते की अपूर्वा, हा अनौपचारिक गप्पा होतील, कारण त्यामुळे मी तुला अपूर्वा असंच म्हणेन, चालेल ना?
हो हो नक्की चालेल.
तर आपण आता सुरुवात करूया.
हो.
तर पहिल्यांदा सगळ्यांच्या मनात असलेला प्रश्न म्हणजे Autism म्हणजे काय आणि त्याच्या काही वेगवेगळे प्रकार आहेत का?
हां, आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की Autism हा आजार आहे. तर पहिलं मी सांगू इच्छिते की Autism हा आजार नाही. Autism ही मेंदूची एक स्थिती आहे, जी तुमची मेंदूची वाढ अशा प्रकारे होते जी नॉर्मल लोकांपेक्षा थोडीशी वेगळी असते. त्याच्यामुळे तुम्ही गोष्टींना, वस्तूंना, व्यक्तींसोबत वेगळ्या प्रकारे इंटरॅक्ट करता किंवा त्यांना वेगळ्या प्रकारे तुम्ही त्याचं इंटरप्रिटेशन काढता एखाद्या गोष्टीचं. तर ती एक मेंदूची स्थिती आहे. It is a neuro developmental condition of brain. त्याचा तो आजार नाही आहे. त्याच्यामुळे ही सर्वात महत्त्वाची माहिती मी इथे सांगू इच्छिते. दुसरं म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचाराल की Autismचे काही प्रकार आहेत का, तर Autismचे तसे काही प्रकार नाही आहेत, त्याच्या डिग्रीज ऑफ सिव्हिअरिटीज आहेत. तर तीन लेवल्समध्ये आहेत त्या, A S D level one, A S D level two आणि A S D level three. तर लेवल वनचे जे मुलं असतात त्यांच्यामध्ये थोडे माइल्ड सिमटम्स असतात. त्यांना थोडीशी तुम्ही हेल्प केलीत आणि त्यांना व्यवस्थित थेरपी दिली तर ते नॉर्मलाइज होऊ शकतात, त्यांचे सिमटम्स रिड्यूस होऊ शकतात. तसेच लेवल टूचे जे असतात ते मॉडरेट असतात. मॉडरेटमध्ये थोडी जास्त तुम्हाला मदतीची गरज किंवा थेरपी जरा जास्त लांब काळ ती चालावी चालवावी लागते आपल्याला, पण ती सुद्धा मुलं बऱ्यापैकी सिमटम्स रिड्यूस होऊन एक नॉर्मल लाईफ जगू शकतात. A S D level three जी आहे ही थोडीशी सिव्हिअर लेवल आहे. त्याच्यामध्ये सिमटम्स खूप सिव्हिअर असतात, एक्स्ट्रीम कंडिशन असतात. कधी कधी तुमच्या I Q वरती परिणाम करणारे काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात ब्रेनमध्ये, जेणेकरून तुम्ही एक नॉर्मल लाईफ न जगता किंवा नॉर्मल एक अभ्यासक्रम तुम्ही कधी कधी करू शकत नाही. मग तुम्हाला एक special teacher, special school, special therapy लागू शकते. आणि बऱ्याचदा त्या लोकांना नॉर्मलाइज व्हायला खूप वेळ लागतो किंवा काही लोक होऊही शकत नाहीत, असेही काही लोक आहेत.
तर हे काही प्रकार आहेत Autism.
आणि ऑटिझमची लक्षणं कशी काय, म्हणजे आपल्या मुलाला Autism आहे, त्याला त्रास होतोय, तर कसं काय ओळखतात, लक्षणं सांगा.
हा, आता सगळ्यात मोठा प्रश्न की तुम्हाला कसं कळणार तुमच्या मुलाला Autism आहे की नाही? तर लहानपणापासूनच आपण ऑब्झर्व करत असतो आपल्या मुलांना वाढताना. सुरुवातीच्या पहिल्या पाच वर्षातलं जी त्यांची वाढ आहे, जे त्यांचे मेजर माइलस्टोन्स आहेत, रांगणं, उभं राहणं, चालणं, बसणं, बोलणं, हे काही मेजर माइलस्टोन्स आहेत मुलांचे. ते आपण एक सर्टन एजमध्ये ते कम्प्लीट व्हायलाच हवे. आणि जर तसे ते झाले नसतील, बऱ्याचदा चालणं आणि बोलणं, चालणं आणि रांगणं किंवा उभं राहणं हे बऱ्यापैकी मुलं करतात पार ऑटिझमची. फिजिकल प्रॉब्लेम्स एवढे नसतात. सर्वात मोठा विषय येतो तो आहे बोलण्याचा विषय. Non verbal autism. Non verbal autism म्हणजे काय, तर ज्याच्यामध्ये मुलांना स्पीच डिले होतो, मुलांना लँग्वेज डिले असतो, त्यांना शब्दांचा उपचार कसा करावा, ते बोलावेत कसे, तसे शब्द लक्षात ठेवणं, एखाद्या वस्तूचं नाव लक्षात ठेवणं, तसंच हाक मारणं, आई बाबा, जे नॉर्मल मुलं खूप इझिली शिकतात आणि करतात, पण ऑटिझमच्या मुलांसाठी ते तेवढे इझी नसतं. तसंच लँग्वेज डेव्हलपमेंट. लँग्वेज डेव्हलपमेंट म्हणजे वाक्यांची रचना करणं. तर त्यांना वाक्यांची रचना करून नाऊन आणि वर्ब एकत्र करून जे वाक्यांची रचना होते ते त्यांना जमत नाही. तर जर तुमचं मूल जर अडीच वर्ष पूर्ण झालेलं असेल किंवा तीन वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्याला अजून बोलता येत नाही तेवढं, किंवा तो फक्त एक एक दोन दोन शब्दच बोलतोय, किंवा काही मुलं अशी जी एक दोन शब्दही बोलत नाही, फक्त आवाज काढतात, तर असा स्पीच डिले जर असेल तर तुम्ही नक्की डॉक्टरकडे जा. हे वन ऑफ the symptom असू शकतं ऑटिझमचं.
हा अपूर्वा, आणखी काही लक्षण दिसतात का मुलांमध्ये?
हो, प्रथमदर्शी सर्वात महत्वाचं लक्षण म्हणजे नजरेला नजर न देणं. ती मुलं आय कॉन्टॅक्ट टाळतात. दुसरं म्हणजे रिपिटेटिव्ह बिहेवियर करणं, एकच वाक्य परत परत बोलणं किंवा एकच ऍक्शन परत परत करत राहणं. तिसरं म्हणजे त्यांना प्रकाश, चव किंवा आवाजाचा अतिरिक्त त्रास होणं नॉर्मल लोकांपेक्षा जास्त. चौथं म्हणजे एन्झायटी असणं, कधी कधी ती नर्वस जास्त होतात, हायपर ऍक्टिव्ह असतात बरीचशी ऑटिझमची मुलं. एडीएचडी असू शकतो, Autism प्लस एडीएचडी असाही एक प्रॉब्लेम असू शकतो मुलांमध्ये. तसंच लर्निंग डिसेबिलिटी असू शकते, एकच गोष्ट परत परत शिकवावी लागते आणि तरी त्यांच्या लक्षात राहत नाही. हे ऑटिझमला जोडून येणारे इतर सुद्धा आजार किंवा इतर सुद्धा ही लक्षणं दिसू शकतात, जेणेकरून तुम्हाला तुमच्या तुम्हाला डॉक्टरकडे जायचे, ही धोक्याची घंटा आहे आता, हे पालकांच्या लक्षात येऊ शकतं. अजून काही?
आणि मुख्य म्हणजे काय की कोणत्या वयात साधारणपणे हा Autism सुरू होतो, म्हणजे अगदी जन्मतःच असतो का कसं काय?
खरं तर आपली जी गर्भाशयात जी वाढ होते गर्भाची, त्याच्यामध्ये तुमच्या न्यूरो डेव्हलपमेंटल आहे हा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे तिथे ब्रेनची डेव्हलपमेंट होतानाच हा झालेला असतो. हा जन्मल्यापासून असतोच, फक्त याची लक्षणं एक साधारण सहा महिने किंवा वर्षभरानंतर दिसायला सुरुवात होते.
आणि एक ते चार वर्ष ह्या कालावधीत जास्त लक्षणं आढळून येतात. त्याच्यामुळे त्वरित उपचार करणं किंवा त्वरित त्याच्यावरती काहीतरी उपाय करणं हे गरजेचं आहे.
पण मग Autism म्हणजे मतिमंद मुलं किंवा काही याच्या इतरही काही प्रकार आहेत ना, तर याच्यामध्ये नेमका फरक काय आहे?
आता बऱ्याच लोकांना असं वाटतं की Autism आणि मतिमंदता हा एकच एकच एक सारखंच काहीतरी आहे. तर काही काही लक्षणं सिमिलर आहेत हे खरं आहे, पण Autism आणि मतिमंदता हे सेम नाही. मेंटल रिटार्डेशन हा कम्प्लिटली वेगळा एक प्रॉब्लेम आहे, त्याला इंटलेक्च्युअल डिसेबिलिटी असं म्हणतात. त्याच्यामुळे मुळातच I Q कमी असतो मुलाचा, सत्तर पेक्षा खाली I Q असतो, एकोणीस ते सत्तर असा I Q असतो. तर Autism मध्ये जनरली मुलांचा I Q हा एटी फाय प्लस असतो किंवा सेव्हन्टी प्लस नक्कीच असतो. फार कमी मुलं अशी असतात Autism ज्यांचा सेव्हन्टी पेक्षा कमी I Q असेल. आणि जास्तीत जास्त I Q हा वन थर्टी अबाव किंवा वन फॉर्टी अबाव, जो जिनियसचा I Q आपण म्हणतो, तोही असू शकतो Autism मध्ये, ज्याला आपण हाय फंक्शनिंग Autism असं म्हणतो, जिथे मुलं जिनियस असतात पण तरी ती ऑटिस्टिक असतात.
मग याच्या म्हणजे बरा होण्याच्या दृष्टीनं कोणती उपचार पद्धती सध्या आता अस्तित्वात आहे?
पहिली गोष्ट, बरं होणं, बरं होतो तो आजार असतो, तर Autism हा आजार नाहीये, त्याच्यामुळे तो बरा होऊ नाही शकत. त्याच्यावरती कुठलीही ट्रीटमेंट नाहीये, कुठलीही मेडिकेशन नाहीये ॲज सच फक्त Autism साठी म्हणून. Autism साठी बिहेवियरल थेरपीज असतात.
अच्छा.
बिहेवियरल थेरपीज म्हणजे काय, तर Autismचे जे सिम्पटम आहेत, जास्त रिॲक्ट करणं एखाद्या गोष्टीकडे बघून, प्रकाशाकडे किंवा आवाजाकडे किंवा चवीकडे, तर ते सिम्पटम्स आपण रिड्यूस करतो थेरपी करून, ऑक्युपेशनल थेरपी. त्याच्यानंतर स्पीच थेरपी आहे, जिथे डेव्हलपमेंटल डिले जर असेल स्पीचमध्ये, लँग्वेजमध्ये, तर स्पीच थेरपी करून स्पीच डिले, लँग्वेज डिलेवरती आपण काम करू शकतो आणि ती मुलं वर्बल होतात जी नॉन वर्बल असतात आधी. सो ह्या ज्या थेरपीज आहेत, म्युझिक थेरपी पण आहे, स्पोर्ट्स थेरपी पण आहे, त्याच्यानंतर रेमेडियल टीचिंग आहे. रेमेडियल टीचिंगमध्ये वन ऑन वन एक स्पेशल एज्युकेटर येतो आणि मुलाला शिकवतो. त्याच्यामध्ये तो एक उत्तमरित्या तो शिकू शकतो. नॉर्मल सिलेबस, जो नॉर्मल स्कूल्समध्ये शिकवला जातो, लिहिणं, वाचणं किंवा अभ्यास करणं एखाद्या गोष्टीचा, कॅल्क्युलेट करणं, नंबर्स लक्षात ठेवणं, सिक्वेन्स लक्षात ठेवणं, अल्फाबेटचा स्पेलिंग लक्षात ठेवणं, हे सगळं ती मुलं शिकू शकतात जर त्यांच्याकडे स्पेशल एज्युकेटर अवेलेबल असेल.
हो, पण हे फक्त शहरातल्या मुलांना ह्या सोयी असतात ना, तर ग्रामीण भागातलं काय चित्र आहे? म्हणजे तिथे तर म्हणजे साध्या शाळा सुद्धा नसतात, मग अशा विशेष जे काही Autism सारखे प्रॉब्लेम असतात ज्या मुलांना, त्यांच्या संदर्भात ग्रामीण भागातली किंवा मानसिकता काय आहे त्यांची?
ग्रामीण भागामध्ये मुळात एवढा अवेअरनेस नाहीये की असा काही प्रकार आहे Autism म्हणून. बऱ्याचदा काय होतं, मुलं थोडीशी डेव्हलपमेंटल डिले दाखवतात, पण ग्रामीण भागामध्ये त्यांना ओपन एन्व्हायरमेंट मिळतं, लोक मिळतात, आजूबाजूला खेळायला मुलं मिळतात, सतत त्यांच्या आजूबाजूला ऍक्टिव्हिटीज चालू असतात, खेळ चालू असतात, लोक गप्पा मारत असतात. तर बऱ्याचदा जर माइल्ड Autismचं मूल असेल तर ते काही प्रमाणात रिकव्हरी दाखवू शकतं सेल्फ रिकव्हरीमध्ये.
पण सजेस्टिव्ह असं आहे की तुम्ही थेरपी करा. जर तुम्ही सुरुवातीला थेरपी केली तर ह्या मुलांना स्पेशल स्कूलची गरज नाहीये, ही मुलं नॉर्मल स्कूल अटेंड करू शकतात. तर सुरुवातीचा काही काळ, that is two years to four years or five years तुम्ही थेरपी करा आणि आफ्टर फाय इयर्स ही मुलं नॉर्मल स्कूलमध्ये जाऊ शकतात, नॉर्मल वर्गामध्ये बसून ती क्लासरूम टीचिंग घेऊ शकतात.
हा अपूर्वा, आता तू ऑटिझमची काही लक्षणं सांगितलीस, तर पालकांसाठी काय सूचना आहे? म्हणजे नेमकं त्यांनी उपचारांना कधी सुरुवात केली पाहिजे असं तुझा अनुभव काय आहे?
जर पालकांना कुठलीही अशी लक्षणं आढळली जी ऑटिझमच्या अंडर येतात, सोशली ऑकवर्ड आहेत मुलं, नजरेला नजर देत नाहीयेत, रिपिटेटिव्ह बिहेवियर आहे, लँग्वेज डेव्हलपमेंट झालेली नाहीये मुलांची, आणि तुमचं जर मूल दोन ते चार या वयोगटात आहे तर तुम्ही ताबडतोब पेडियाट्रिशियनकडे गेलं पाहिजे. तुम्ही उपचारला सुरुवात केली पाहिजे, योग्य तो मार्गदर्शन घेतलं पाहिजे की कुठल्या कुठल्या थेरपीज गरजेच्या आहेत, माझं मुलं तर कुठल्या स्टेजला आहे हे त्यांनी जाणून घेतलं पाहिजे. दुसरं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सत्य स्वीकारायला हवं की आपल्या मुलाला थोडा प्रॉब्लेम आहे, तो तेवढा डेव्हलप झाला नाही जशी नॉर्मल इतर मुलं झालेली आहेत, हे सत्य स्वीकारणं आणि वाट न बघणं की बऱ्याचशा पालकांना सवय असते वाट बघण्याची की आज उद्या तो बोलेल किंवा आज उद्या तो करेल. हे वाट न बघण्यापेक्षा उपचार ताबडतोब सुरू करा आणि तुम्हाला उपचार सुरू केल्या केल्या तीन ते सहा महिन्यात तुम्हाला चांगला रिझल्ट मिळतो.
मग अशा काही व्यक्तींची तू नावं सांगू शकतील का की ज्यांना ऑटिझमची लक्षणं होती पण त्यांनी खूप नाव कमवलं किंवा कीर्ती मिळवली त्यांच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये?
हो, अशी बरीच फेमस व्यक्तिमत्व आहेत. ज्या काळात Autism म्हणजे काय हेही माहीत नव्हतं त्या काळात अशी लोक होऊन गेली आहेत. सर्वात फेमस एक्झाम्पल आहे अल्बर्ट आईन्स्टाईनचं, ज्याला लँग्वेज डिले होता आणि आफ्टर फाय इयर्स त्यांची लँग्वेज डेव्हलप झाली किंवा ते बोलू लागले असं म्हणतात. आणि त्याच्यामुळे हे एक प्रायमरी ऑटिझमचं लक्षण कन्सिडर केलं जातं. काही लोक अशी आहेत Autism स्पेक्ट्रमवरची, जसं न्यूटन आहे, सर आयझॅक न्यूटन, ज्याच्यामध्ये ते सोशली फार इंटरॅक्ट करत नव्हते, त्यांना फार माणसांमध्ये राहायला आवडायचं नाही किंवा ते फार बोलायचं नाही, ते लिहून आपल्या सर्वांसोबत सुद्धा ते लिहून मेसेज पास ऑन करायचे. सगळ्यात फेमस नाव मी तुम्हाला आता सांगेन इलॉन मस्क, जे ट्विटरचे ओनर आहेत. त्यांनी स्वतःच्या एका इंटरव्ह्यूमध्ये हे कबूल केलं होतं की त्यांना लहानपणी Autism होतं आणि त्याच्यातून ते रिकव्हर झाले. आता आपल्या सर्वांना माहिती आहे ती व्यक्ती किती यशस्वी झाली आयुष्यात. तर तुमची मुलं यशस्वी होऊ शकतात, ते शिक्षण घेऊ शकतात. तुम्हाला फक्त संयम ठेवायचा आहे आणि तुम्हाला उपचार करत राहायचे, प्रयत्न करत राहायचे आणि तुम्ही हिंमत हारू नका. तुम्ही पॉझिटिव्हली बघा या गोष्टीकडे, डिप्रेशनमध्ये जाऊ नका किंवा निगेटिव्ह कुठलेही विचार मनात आणू नका. संयम ठेवा आणि प्रयत्न करत राहा.
आणि आता पालक म्हणून आम्हाला तुझे अनुभव ऐकायचे आहेत किंवा तुझा जो मुलाचा मुलाचं नाव काय म्हणालीस?
गंज.
वेगळं नाव आहे, काय अर्थ आहे त्याचा?
हो, गंजचा अर्थ आहे गणपती.
हा,
गंग असं गणपतीचं बीजमंत्र आहे.
अच्छा अच्छा.
सो गंज म्हणजे गणपती.
तर तुझ्या कधी लक्षात आलं आणि तू उपचारांना कधी सुरुवात केलीस किंवा एकंदरीत ह्या संदर्भातले त्याचा जो प्रवास आहे गेल्या, मला वाटतं आता तो चार वर्षाचा आहे का, किती वर्ष?
हो, आता साडेचार वर्षांचा आहे.
हा. तर त्याचा जो म्हणजे उपचार सुरू केल्यानंतरचा जो तुझा प्रवास आहे काय, आणि मला वाटतं तू उपचारासाठी कुठे खूप लांब जावं लागतं, खूप लांब जावं लागतं ना.
भायखळापर्यंत मी गेले होते.
आणि आता कारण ह्या ह्या सोयी आहेत ना इथे आपल्या सगळीकडे नाहीयेत नाहीयेत.
हो, सगळीकडे नाहीयेत. डोंबिवलीमध्ये बऱ्यापैकी चांगले थेरपिस्ट आहेत. तसंच गव्हर्नमेंटचं सेंटर आहे डोंबिवलीमध्ये, जे फ्री ऑफ कॉस्ट आहे. कस्तुरी प्लाझामध्ये सेंटर आहे ए डब्ल्यू एम एच, जे गव्हर्नमेंट सेंटर आहे. तिथे तुम्हाला कुठल्याही प्रकारची फीस भरायची नाही, तुम्हाला फक्त जायचंय, तुमच्या मुलाची लक्षणं सांगायची आहेत आणि तिथे ते लोक तुमच्या मुलांवरती उपचार करतात. तसंच डोंबिवली, कल्याण, ठाणा, मुलुंड या भागामध्ये थेरपिस्ट आहेत, पेड सर्व्हिसेस आहेत, ज्या पालक अफोर्ड करू शकतात. पेड थेरपिस्ट त्यांना त्यांच्याकडे सुद्धा जाऊ शकतात. सर्वोत्तम उपाय म्हणजे गव्हर्नमेंट हॉस्पिटल. गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जा, तिथे त्या लोकांना कडनं मार्गदर्शन घ्या, त्या तुम्हाला वेगवेगळ्या टेस्ट करायला सांगतील, त्या करा आणि नक्की तुमचं मूल कुठे आहे, माइल्ड आहे, मॉडरेट आहे की सिव्हिअर आहे, हे तुम्हाला पहिलं ते लोक गाईड करतील आणि थेरपी कुठली त्याच्यावरती जास्त लागू होऊ शकते हेही ते तुम्हाला सांगतील आणि कुठल्या पद्धतीने तुम्हाला थेरपी करायची हेही सांगतील.
तुझ्या मुलाचं गंश ना, गणेश, तर त्या बाबतीत काय म्हणजे त्या तो कुठे आहे या सगळ्यामध्ये लेवल असं?
गंश. ओके, गंशची लेवल म्हणजे पहिले तर मला गंश बद्दल डाऊट कधी आला की त्याला प्रॉब्लेम आहे, तर माझा मुलगा साडेतीन वर्षाचा झाला होता तरी सुद्धा तो बोलत नव्हता, तो वाक्य तयार करू शकत नव्हता, तो हाक पण हाक सुद्धा मारत नव्हता आई बाबा अशी. तर मुळात आमच्या घरामध्ये लँग्वेज डिले असल्यामुळे आधी आम्हाला वाटलं ही अनुवंशिकता असेल म्हणून हा उशिरा बोलतोय, पण जेव्हा माझ्या लक्षात आलं की नाही, ही फक्त अनुवंशिकता नाही, हे अजूनही काहीतरी वेगळं आहे, कारण तो सेन्सिटिव्ह आहे टेस्टला, टेक्स्चरला, तो सगळ्या पद्धतीचं फूड खाऊ शकत नाही, काही पर्टिक्युलर फूड्सच तो खाऊ शकतो.
अरे हे सगळ्या मुलांच्या बाबतीत असतं का ऑटिझमच्या, म्हणजे खाण्यापिण्याचे हे जे काही?
हो, बहुतेक मुलांबाबतीत असं असतं, सगळ्या मुलांच्या बाबतीत असं नाही म्हणता येणार, कारण जसं प्रत्येक मुलाची लक्षणं वेगवेगळी असतात.
अपूर्वा, आता मला हे सांग की तुझ्या मुलाच्या म्हणजे तू जे उपचार करतेस किंवा थेरपीसाठी मुंबईला नायर हॉस्पिटलमध्ये जातेस, तर त्यानंतर त्याच्यामध्ये काही सुधारणा, बदल असे तुला जाणवत आहेत का?
हो, नक्कीच. सुरुवातीला काही काळ मी उपचार केलाय तो प्रायव्हेटली केला आहे, प्रायव्हेट थेरपिस्टकडे केला आहे, occupation therapy, remedial teaching, speech therapy, आणि सध्या मी नायर हॉस्पिटलला सुद्धा जाते उपचारांसाठी. तर उपचार केल्यावरती सगळ्यात मोठा झालेला बदल म्हणजे तो बोलायला लागला.
तो वस्तूंची नावं घेतो, तो छोटी छोटी वाक्य बनवतो, दोन शब्दांची अशी वाक्य बनवतो, तो स्वतःच्या हाताने लिहू शकतो.
अरे वा.
त्याला नंबर्स, अल्फाबेट्स ओळखता येतात, लिहिता येतात.
अरे वा.
त्याला आता सध्या वर्ड सुद्धा लिहिता येत आहेत. त्याला उच्चारानुसार वर्डचं स्पेलिंग तयार करता येत आहे. असे बरेच पॉझिटिव्ह चेंजेस त्याच्यामध्ये झालेले आहेत. त्याची नजर स्थिर झाली, नजरेला नजर द्यायला तो छान लागलाय आणि तो आता सोशली ऑकवर्ड पण नाहीये, इंटरॅक्ट इझिली करतो.
हम्म.
त्याच्यामुळे thank you बोलणं, welcome म्हणणं, प्लीज म्हणणं, असे तो काही जेस्चर्स असतात जे आपण शिकवतो मुलांना, मॅनर्स, ते तो लगेच करतो.
हम्म.
लोकांशी इंटरॅक्ट करतो, बाहेर मुलांमध्ये जाऊन मिक्स होतो, खेळतो. असे बरेच पॉझिटिव्ह बदल मला त्याच्यात दिसलेले आहेत.
नाही, म्हणजे हे खूपच खरंच पॉझिटिव्ह आहे आणि पालकांनी सुद्धा त्या दिशेने जर उपचार केले तर त्यांनी त्यांना निराश व्हायचं काही कारण दिसत नाही, नाही का? पण मग ह्या ज्या सोयी आहेत ह्या फक्त म्हणजे तू मगाशी सांगितलंस की डोंबिवली, ठाणे, मुलुंड किंवा ह्या अशा ठिकाणी आहेत, पण खेडोपाडी जिल्ह्याच्या ठिकाणी वगैरे असे काही सेंटर्स आहेत का गव्हर्नमेंटची? तर तसं काही सांगता येणार नाही आता.
आता ते प्रत्येक ठिकाणी असं काही गावं अशी असतील जिथे असे सेंटर्स असू शकतात, पण सगळ्या गावांमध्ये ना नसणार आहे, ऑब्व्हियस आहे ते. पण त्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंट हॉस्पिटल हा सर्वात उत्तम उपाय आहे मला असं वाटतं. सर्टिफिकेशन जर तुम्हाला हवं असेल डिसेबिलिटीचं, तर त्यासाठी गव्हर्नमेंट हॉस्पिटल हा सर्वात उत्तम उपाय आहे, कारण गव्हर्नमेंट हॉस्पिटल सर्टिफिकेट इश्यूज करतात, याच्या आधारावर तुम्ही पुढची तुमची जी जर्नी आहे ट्रीटमेंटची ती इझी होते. उपचार खूप चांगले मिळत आहेत गव्हर्नमेंट हॉस्पिटल्समध्ये, डॉक्टर्स अवेलेबल आहेत आणि पॉझिटिव्ह बदल सुद्धा दिसतात मुलांना. बरीचशी मुलं कम्प्लिटली रिकव्हर होऊन नॉर्मल स्कूलमध्ये जाऊन एक नॉर्मल आयुष्य पण ते सुरू करू शकतात.
अरे वा वा, हे छानच आहे, खरंच आहे. हं? तर आता म्हणजे एकंदरीत मला असं वाटतं की Autism विषयीची सगळी माहिती अपूर्वाने आपल्याला दिली आहे आणि तिचे वैयक्तिक अनुभव सुद्धा तिने आपल्याशी शेअर केले. तर अशा मुलांच्या पालकांनी कुठच्याही प्रकारे चिंता करत बसायचं कारण नाही. जसं अपूर्वाने सांगितलं तसं तुम्ही आधी पहिल्यांदा सत्य स्वीकारलं पाहिजे. आणि बरेचदा असं होतं ना की, आणि हा अजून मला एक विचारायचं आहे की हे अनुवंशिक आहे का गं?
कधी कधी अनुवंशिक असू शकतं, प्रत्येक वेळा अनुवंशिकच असेल असं नाही. लक्षणं जी काय तुम्ही सांगता डॉक्टरांना तेव्हा डॉक्टर तुमची फॅमिली हिस्ट्री विचारतात, त्याप्रमाणे ते तुम्हाला काही कन्क्लुजन्स देऊ शकतात की अनुवंशिक आहे की नाही. पण ही जी स्थिती आहे ना ब्रेनची, कोणाही मध्ये निर्माण होऊ शकते. असं काही जरुरी नाही की तुमचं मूल तुम्हाला उशिरा झालंय म्हणून ही स्थिती झालेली आहे, असं काही नाहीये. बऱ्याचदा आपण असं पाहिलं गेलं ऑटिस्टिक मुलांच्या माता या बऱ्याच यंग असतात, एजला कमी असतात, तरी सुद्धा त्यांना ऑटिस्टिक मूल होऊ शकतं. त्याच्यामुळे असं काही त्याचे विशेष परिस्थितीचं कारण नाहीये. कधी कधी स्ट्रेस फॅक्टर पण एक असतो ह्याच्यामध्ये, या परि या डेव्हलपमेंटसाठी बरीच त्याच्यामध्ये वेगवेगळी कारणं असू शकतात.
Depending on your family situation आणि तुमचं हेल्थ कशी आहे त्याच्यावरती, तसंच डिलिव्हरीच्या वेळेला काही कॉम्प्लिकेशन्स आलेले नाही आहेत ना, हे पण एक इम्पॉर्टंट एक मोठा फॅक्टर आहे. ही सगळी फॅमिली हिस्ट्री जी काही तुमची आहे ही सगळे डॉक्टर विचारतात आणि त्याच्यावरूनच ते कन्क्लुजन काढतात आणि ultimately they are the best people to guide you. तर तुम्ही त्वरित गेलं पाहिजे योग्य त्या लोकांकडे आणि योग्य ते मार्गदर्शन घेऊन लगेच उपचाराला लागलं पाहिजे.
अपूर्वा, खूपच माहिती आम्हाला मिळाली तुझ्या या सगळ्या बोलण्यातून आणि मला असं वाटतं की पालकांना जे कोणी हा म्हणजे हे बघत असतील हा व्हिडिओ किंवा ही मुलाखत, त्यांना नक्कीच कुठेतरी मनात आशा निर्माण होईल असं मला अगदी खात्रीपूर्वक वाटतं. आणि तू इथे येऊन तुझा वेळ दिलास आणि तुझा जो काही अभ्यास या विषयाचा तुझा आहे आणि तुझे स्वतःचे अनुभव इथे सांगितले आणि त्यामुळे खूपच Autism विषयी जे समज गैरसमज लोकांच्या मनात आहेत असतात तर ते नक्कीच दूर होतील. तर मी तुझं आभार मानते अक्षर मानवतर्फे आणि तुला शुभेच्छा देते. तुझ्या मुलाची अशीच प्रगती होऊन तो एक काहीतरी वेगवेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये नावलौकिक मिळ मिळवेल अशी खरोखरच मला मनापासून तुला सदिच्छा द्यावीशी वाटते. धन्यवाद.